नमस्कार, मी प्रीती, Aai Recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. बाहेर छान असं पावसाचं वातावरण आहे, पाऊस पडत आहे आणि आपल्याला काहीतरी गरमागरम असं खावंसं वाटतं. तर आपण आज कॉर्नचे पकोडे करणार आहोत आणि हे पकोडे मस्त असे कुरकुरीत होतात आणि खायला पण एकदम मस्त लागतात. चला तर मग बघू आपण कॉर्न पकोडा. पकोडा बनवण्यासाठी आपण एक मका घेतलेला आहे आणि मक्याचे आपण आता दाणे काढून घेऊ. अशा पद्धतीने दाणे काढायचे म्हणजे आपण पकोडे करू तर हे कॉर्न फुटणार नाही कढईमध्ये आणि पकोडे आपले छान होतील. आता सगळे कॉर्न आपण चाकूने काढून घेऊ. कॉर्न पकोडा करण्यासाठी आपण जवळपास दोन कॉर्नचे दाणे काढून घेतलेले आहेत. या पद्धतीने आपण दाणे काढले. आपण आता यामध्ये काही साहित्य टाकू, त्यामुळे आपले पकोडे असे छान असे क्रिप्सी, कुरकुरीत आणि एकदम चविष्ट होतील. तर आपण आता एक मोठा कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे तो टाकू आणि यामध्ये हिरवी मिरची मी छान बारीक कट करून घेतलेली आहे ती टाकायची. तुम्हाला कितपत तिखट लागेल तेवढं तुम्ही मिरची टाकू शकता. आणि यामध्ये आपण खूप सारी कोथिंबीर टाकू. कोथिंबीर टाकल्यानंतर दोन तीन लसूणाच्या कळ्या मी छान खलबत्त्यात कुटून घेतलेल्या आहे त्या टाकू. एक टीस्पून यामध्ये धी धने जिरे पावडर टाकायचं आणि किंचित यामध्ये हळद टाकू. आणि हळद टाकल्यानंतर एक टीस्पून यामध्ये लाल मिरची पावडर टाकायचं आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकू. अर्धा टीस्पून यामध्ये ओवा टाकू. ओवा टाकल्यानंतर एक टीस्पून यामध्ये पांढरे तीळ टाकायचे. तिळाने कशी आपल्या पकोड्याला छान अशी चव येईल. तीळ टाकल्यानंतर एक टीस्पून यामध्ये आपण जिरं टाकू. आता सगळं जिन्नस आपण छान मिक्स करून घेऊ.
सगळं जिन्नस मिक्स झालं तर यामध्ये आपण आता एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे, तर थोडं थोडं बेसन आपण यावरनं टाकू. आणि बेसन टाकून मिक्स करून घेऊ. दोन कॉर्न आपण घेतले होते त्याचे दाणे काढून, तर याला जवळपास आपण एक वाटी बेसन टाकलं यामध्ये आणि बेसन टाकून छान असं भिजवलं पाणी न टाकता. आपण आता एक टेबलस्पून यामध्ये तांदळाचं पीठ टाकलं. तांदळाच्या पिठाने काय होईल, आपले कॉर्न पकोडे छान असे कुरकुरीत होतील. आणि तांदळाचं पीठ टाकून आपण पुन्हा मिक्स करून घेऊ. आपण आता सगळं जिन्नस छान असं भिजवून घेतलेलं आहे पाणी न टाकता. तर थोडंसं आता पाणी यावरनं टाकू, थोडं किंचित टाकून पुन्हा असं भिजवून घेऊ. पाणी जास्त नाही टाकायचं, किंचितच टाकायचं. आता सगळं जिन्नस आपण छान थोडं किंचित पाणी टाकून भिजवून घेतलेलं आहे. तर आपण आता मस्त असे कुरकुरीत कॉर्न पकोडे करून घेऊ. आता गॅसवर आपण एक कढई ठेवली आणि कढईमध्ये पकोडे बुडेल इतपत आपण आता तेल टाकलं. तेल छान असं गरम झालेलं आहे. तर आपण आता पकोडे बनवून घेऊ. आता पकोडे बनवण्यासाठी आपण थोडं हाताला पाणी लावून घेऊ आणि थोड्या थोड्या आकारावर, थोड्या थोड्या अंतरावर आपण पकोडे टाकू. तुम्हाला कितपत आकाराचे पकोडे लागेल तेवढे तुम्ही टाकू शकता. पण कढईत पकोडे टाकलेले आहेत, एकीकडून छान असे तळलेले आहेत, आपण पलटून घेऊ.
आणि पलटवल्यानंतर दुसरीकडून छान असं तळू देऊ. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेममध्ये हे पकोडे आपण असे गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेऊ. पकोडे बघा, छान असा गोल्डन कलर आलेला आहे, मस्त असे फ्राय झालेले आहेत. तर आपण आता हे पकोडे काढून घेऊ. सगळे पकोडे काढून घ्यायचे. तेल छान आपण निथळून घेऊ. अशाच पद्धतीने आपण सगळे कॉर्न पकोडे करून घेऊ. आपण आता कॉर्न पकोड्यावर टाकण्यासाठी मिरच्या तळून घेऊ. मिरच्याला मी थोडं चिरून घेतलेलं आहे. मस्त अशा तळून घ्यायच्या. मिरच्या आपण मस्त अशा तळून घेतलेल्या आहेत. आता तळलेल्या आहेत. तर आपण आता कॉर्न पकोड्यावर या मिरच्या टाकू. आणि मिरच्यांवर थोडं मीठ टाकायचं. आता आपले गरमागरम कॉर्न पकोडे रेडी झालेले आहेत. गरमागरम कॉर्न पकोडे आता रेडी झालेले आहेत. बघा, कलर किती मस्त असा गोल्डन आलेला आहे. आणि कॉर्न पकोडे तुम्ही छान अशा सॉससोबत खाऊ शकता, हिरव्या चटणीसोबत. आणि कॉर्न पकोडा असा खाल्ला तरी मस्त लागतो. तर कॉर्न पकोडा तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि कॉर्न पकोडे केल्यानंतर माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा की पकोडे कसे झाले. आणि अशाच वेगवेगळ्या नवनवीन आणि झणझणीत रेसिपी बघण्यासाठी आई रेसिपी मराठीला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल, मी यूट्यूबवर अपलोड केलेली कोणतीही रेसिपी तुम्ही मिस करणार नाही.